नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत अळूवडी. पावसाळा सुरू झाला की अळूवडीची पानं मात्र मार्केटमध्ये दिसायला लागतात. अळूवडीची पानं कशी ओळखायची तसेच अळूच्या फतफत्यासाठी पानं कशी ओळखायची या बाबतीतले आपण डिटेल्समध्ये आज पाहणार आहोत. चला तर सुरू करूया आपण आपली रेसिपी. यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. अर्थात इथे मी अळूची पानं घेणार आहे. अळूची पाने मोठ्या प्रमाणात मोठी आहेत साईजने आपण बघाल. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा ओवा, एक चमचा घरगुती मसाला, चवीपुरती मीठ, चिंचेगुळाचं पाणी, तीळ घेतलेले आहेत आपण इथे. एक मोठं म्हणजे चार वाट्या आपण बेसन घेतलेलं आहे, एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि आलं घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण ही जी पानं आहेत ती व्यवस्थितरित्या कापून घेणं, म्हणजे पानाचं जे देठ असतं ना त्या देठाच्या खा-, खालीच म्हणजे त्याचं मागच्या बाजूला पानाच्या ज्या शिरा आपण म्हणतो त्या असतात, ते जाड देठ असतं जे मधोमध, ते सुरुवातीला आपण चिरून घ्यायचं असतं आणि ज्यामुळे आपली वडी जी आपण रोल करतो तेव्हा ती फाटत नाही. अनेकांचा प्रश्न असतो की रोल केल्यानंतर ती वडी फाटते वगैरे किंवा ती व्यवस्थित घट्टपणे पकडली जात नाही. सुरुवातीला आपण पानं जी धुवून घेतलेली आहे ती नंतर आपण परातीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ घालणार आहोत आणि आपण थोडीशी पाणी ती पानं जी आहेत ती त्यातून धुवून घ्यायची आहेत. आपण पाल मी परातीमध्ये आता मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ थोडं आपण विरघळून द्यायचं आणि नंतर आपण ते आपली पानं थोडी एक तीन चार मिनिटात त्यातून उमळत ठेवायचे, जेणेकरून त्याच्या मागच्या बाजूला जर कोणते कीटक वगैरे जंतू असतील जे आपल्याला दिसत नाहीत ते निघण्यास मदत होते. आपण बघाल या प्रकारे आपली पानं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. या प्रकारे आपली पानं आपण धुवून याच्यात ठेवून दिली होती. प्रत्येक पानं आपण त्यातून धुवून नंतर आपण त्याच पाण्यात थोडा ठेवून दिलेली. आता आपण पानं काढून घेतलेली आहेत. त्या पानाच्या आपण मागच्या बाजूला जे बघू शकता देठाच्या खाली जो भाग असतो लांब असणारा, तो आपण जाड असणारा भाग सुरीच्या साहाय्याने अलगद आपण तो काढून घ्यायचा, म्हणजे कट करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने आपण सुरी थोडी सरकवून तो अलगद तो भाग निघतो. आपण बघाल इथे हा भाग आपण इथे काढून घेणार. अशाच प्रकारे आपण सर्व पानांचा मागच्या बाजूचे तो देठ काढून घ्यायचा आहे. नंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण त्याच्यावर थोडासा दाब द्यायचा. बाजूला ज्या लांब शिरा आहेत त्या सुद्धा जर जाड असेल त्याच्यावर सुद्धा आपण साईडने थोडासा दाब घेऊन त्या दाबून घेणार आहोत. नंतर आपण इथे कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि आठ दहा लसूण पाकळ्या बारीक मिक्सरमधून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपण आता मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपण जे बेसन घेतलं होतं चार वाटी ते घेणार आहोत. तुम्ही पानांच्या प्रमाणातही बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी मोठा चार वाटा आपण इथे बेसन घेतलेलं आहे. प्रमाण मात्र लक्षात ठेवा, जर तुम्ही चार वाटी बेसन घेतला तर त्याच वाटी याच्यामध्ये आपण इथे तांदळाचे पीठ घ्यायचं, त्याच्यामुळे आपली वडी थोडी कुरकुरीत होईल. त्यामध्येच आपण इथे हळद घालून घेणार आहोत. गरम मसाला घेतला होता आपण, तो सुद्धा घालायचा आहे. धणा पावडर आपण एक चमचा घेतली होती, जिरा पावडर आपण एक घेतलेली आहे अर्धा चमचा, आपला घरगुती लाल मसाला तो आपण एक चमचा घेतलेला आहे आणि अर्धा एक चमचा आपण ओवा घ्यायचा. ओवा पण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केला तरी चालेल. चिंच गुळाचं आपण इथे पाणी केलं होतं. चिंच साधारण लिंबाएवढे चिंच आणि लिंबाएवढाच आपण गूळ घेतला होता, त्याचं आपण पाणी करून ठेवलं होतं ते, आणि आपण जी मगाशी हिरवी चटणी करून घेतली होती तयार, वाटण जे केलं होतं ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. नंतर आपण एक तीळ घालून घेतले. तीळ आपण साधारण दीड ते दोन चमचा तीळ घ्यायचे त्याच्यामध्ये. मीठ घालून घेतलेलं आहे मी आता इथे. आता सर्व साहित्य आपण व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहिले इथे थोडंफार म्हणजे पाणी ऍड करून आपण ते मिक्स करायचं आहे. साधारण आपली एक पेस्ट तयार झाली पाहिजे. आपण बघाल इथे हाताच्या साहाय्याने जे आपण पानावर व्यवस्थित ते चिकटवू शकतो अशा प्रकारची आपल्याला ती पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर आपण पानाचा मागचा जो भाग आहे त्याच्यावरती ही पेस्ट सर्व बाजूंनी व्यवस्थित बोटाच्या साहाय्याने लावून, इथे तुम्ही मात्र चमच्याच्या साहाय्याने ब्रशच्या साहाय्याने न लावता हाताच्या साहाय्याने व्यवस्थित लावा, जेणेकरून प्रत्येक पानाच्या भागाला आपल्याला ती व्यवस्थितरित्या पसरवता येईल. आपण बघा सर्व बाजूने ती व्यवस्थितरित्या आपण पसरून घेत आहोत. इथे पानाचा वरचा भाग आणि पानाचा निमुळता भाग या सगळीकडे आपण ती लावून घेणार आहोत.
नंतर आपण दुसरा पान जे आहे ते उलट्या बाजूने आपण ठेवणार आहोत, म्हणजेच निमुळता भाग वरच्या बाजूने आणि आपण बघाल ते मी मोठा जो दोन भागांचा असतो तो निमुळत्या भागाच्या बाजूने, म्हणजे उलटा सुलटा आपण हे पान ठेवून देणार आहोत. आणि पानाच्या नेहमीच पानाची मागची बाजू वरच्या दिशेने असणार आहे. नंतर आपण याही बाजूला व्यवस्थितरित्या बेसन लावून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल एवढं डिटेलमध्ये का सांगताय, कारण काही जणांना अनेकांना हा प्रश्न असतो की पान कसं ठेवायचं, कोणत्या बाजूने ठेवायचं, म्हणून मी पूर्णपणे सांगत आहे, कारण काही जणांनी कधीच अळूवडी केली नसेल त्यांच्यासाठी ही माहिती आहे. आता आणखीन एक पान मी इथे घालणार, असे तीन पानं मी इथे वापरणार आहे. तुम्ही दोन, तीन किंवा चार पानांची वडी केला तरी चालेल. इथे मी तीन पानं घेतलेली आहेत. सगळ्यात मोठं पान असेल ना ते मात्र सुरुवातीलाच घ्यायचं, त्यानंतरची जी साईज कमी आहे ती पानं आपण आतल्या बाजूला घेणार आहोत. आता सर्व पानांना आपलं व्यवस्थितरित्या पेस्ट म्हणजे पीठ लावून झालेलं आहे. आता आपण ते साईडची थोडीशी बाजू दुमडायची आहे इथे दोन्ही बाजूची. नंतर आपली दुमडून झाली की त्याच्यावरती आपलं पीठ पुन्हा एकदा त्या बाजूवर लावून घेणार आहोत आपण. तिथे मात्र थोडंसं पातळ लावला तरी चालेल, पण आतल्या बाजूला मात्र व्यवस्थितरित्या पीठ लावा. सुरुवातीपासून शेवटपर्यंत लावून घ्यायचं. खमंग अशी आपली अळूवडी आपण तयार करणार आहोत. आपण बघाल इथे सगळ्या बाजूने पीठ लावून झालेलं आहे. मैत्रिणी नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता या बाजूने सुद्धा वरची आणि खालची बाजू जी होती तिथून सुद्धा आपण दुमडून घ्यायचंय. तिथे असं दुमडता तुम्ही डायरेक्ट तिथूनच रोल चालू केला तरीही चालू शकेल. आता पुन्हा आपण इथे सुद्धा जिथे आपला हिरवा भाग दिसतोय पानांचा तिथे सुद्धा आपण पीठ लावून घेतलेलं आहे. एकीकडे आपण पाणी आता गरम करत ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला अळूवडी फोड रोल तयार झाला की लगेच ते ठेवता येईल. आता इथून आपण थोडा थोडासा फोल्ड करत जाणार आहोत, त्याचा रोल तयार करायचा आपल्याला. रोल करताना थोडासा आतल्या बाजूला थोडासा अगदी नाजूक हाताने थोडा प्रेस करा, जेणेकरून ते पिठाला व्यवस्थितरित्या चिकटेल आणि ते सुटणारही नाही. अशा प्रकारे आपला अळूवडीचा रोल आता तयार झालेला आहे. तो आता इथे आपण चाळणीला तेल लावून घेऊया आणि ते रोल आपण इथे शिजत ठेवूया.
हे रोल आता आपण तयार झालेले जे आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. पाण्याला सुद्धा आपल्या उकळी आलेली आहे. एक साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला अळूवडी शिजायला लागतात. या भांड्यामध्ये मला पंधरा मिनिटांमध्ये जी अळूवडी व्यवस्थितरित्या शिजते. झाकण जर व्यवस्थित लागणार असलं की दहा पंधरा मिनिटं खूप झाली. आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. मस्त असा खमंग अळूवडीचा वास सुद्धा म्हणजे सुगंध सुद्धा यायला लागलेला आहे. आणि बघू आपण आपल्या हाताला चिकटत नाही, याचा अर्थ आपली अळूवडी व्यवस्थितरित्या शिजलेली आहे. थंड झालेली अळूवडी आणि त्याच्यात आम्ही पीस करून घेणार आहे. गरम असताना शक्यतो करू नका, नंतर ती कोसळण्याची शक्यता, थंड होऊन द्यायची आणि नंतरच आपण हे बघू शकता आपल्या सर्व वड्या आपण कापून झालेल्या आहेत. आता आपण त्या तळूया. तळण्यासाठी तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. तेल मस्त कडकडीत गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये वडी सोडणार आहोत. मग त्याचे गॅसची फ्लेम पण मीडियम करायची आणि त्यात तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या वड्या करपणार नाहीत. खमंग अशा अळूवडीचा घमघमाट आता सुगंध सुटलेला आहे. तुम्ही कधी करताय मग नक्कीच या पद्धतीने एकदा अळूवडी करून बघा. परफेक्ट रेसिपी आहे, स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगितलेली आहे, जेणेकरून तुमची अळूवडी मस्त अशी चविष्ट होईल आणि तुमच्या घरातल्यांनाही आवडेल. दोन्ही बाजूने आपण आता व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. एक दोन मिनिट ते तीन मिनिटानंतर आपण ती पलटून घेतली होती आणि आता बघता आपण त्याचा रंग मस्त असा रंगही आलेला आहे त्याला. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक सुद्धा करा आणि कमेंट सुद्धा करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींकडे, नातेवाईकांकडे नक्कीच शेअर करा. खमंग अशी अळूवडी आपली अगदी मार्केटपेक्षाही सुंदर म्हटलात तरीही चालेल अशी तयार झालेली आहे. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.